इचलकरंजीत ओला टू व्हीलर शोरूमवर ग्राहकांचा संताप, दुरुस्तीच्या विलंबामुळे शटर डाऊन आंदोलन. इचलकरंजीतील महासत्ता चौकाजवळील सांगली रोडवरील ओला इलेक्ट्रिकल टू व्हीलर शोरूमवर आज ग्राहकांचा संताप उसळला. दुरुस्तीसाठी दिलेल्या गाड्या वेळेत परत न मिळाल्याने आणि शोरूमकडून सातत्याने होत असलेल्या टाळाटाळीमुळे संतप्त नागरिकांनी थेट शोरूम गाठत व्यवस्थापनाला जाब विचारला. ग्राहकांनी आरोप केला की शोरूमकडून गाड्यांचे पार्ट्स उपलब्ध नसल्याचे कारण पुढे करत महिनोन महिने वेळकाढूपणा केला जात आहे. तुमची बॅटरी मागवली आहे, अजून आली नाही, आज उद्या मिळेल अशी खोटी आश्वासने देत ग्राहकांची दिशाभूल केली जाते, अशी तक्रारही त्यांनी केली. यामुळे नाराज नागरिकांनी शोरूम गाठत कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता घाबरलेल्या कर्मचाऱ्यांनी शोरूमचे शटर बंद करून घेतले. शोरूमबाहेर उघड्यावर अनेक गाड्या दुरुस्तीसाठी पार्क करून ठेवण्यात आल्या असून त्यांचेही नुकसान होत असल्याचे निदर्शनास आले. संतप्त ग्राहकांनी शोरूम व्यवस्थापनासमोर आपल्या व्यथा मांडत समाधानकारक उत्तरांची मागणी केली. त्यावर शोरूमकडून आम्ही तुमचा राग समजू शकतो, थोड्या दिवसांची मुदत द्या, तुमच्या गाड्या आम्ही लवकरच दुरुस्त करून देऊ, असे आश्वासन देण्यात आले. या प्रकारामुळे ओला शोरूमच्या सेवा व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या प्रकरणाची संबंधित अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घ्यावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
गाडीचा प्रॉब्लेम यायला लागलाय. गाडी घेऊन माझे एक वर्ष झाले. वर्षातनं 6 महिने गाडी इथंच थांबली असणार. प्रत्येक वेळी आल्यावर रिपेअर करून देतात. 8 दिवस गेलं, 15 दिवस गेले, परत आणि इथं आणून सोडायचं. आता 8 दिवस झाला माझी गाडी सोडली, अजून काय प्रॉब्लेम झालाय, काय झालाय ते काय बघत पण नाही आणि सांगत पण नाही.
गाडीचा सॉफ्टवेअर प्रॉब्लेम आहे. सॉफ्टवेअर मारून देतो म्हणायला त्याला 8 दिवस लागतात. 8 दिवसामध्ये सॉफ्टवेअर मारल्यानंतर आम्ही कशाने फिरायचं? गाडी घेऊन 2 वर्ष झाली. हा, फक्त सॉफ्टवेअरचा हा ते नवीन अपडेट सॉफ्टवेअर आल्यानंतर अपडेट मारला आणि तेव्हापासून प्रॉब्लेम आले.
15 दिवसात बॅटरी येणार आहे, येणार आहे म्हणली. बॅटरी काय अजून आलीच नाही. अजून हेच म्हणतात, अजून 15 दिवस थांबा, 15 दिवस थांबा.
किती पैसे दिलाय तुम्ही गाडीला? किती काय सगळं सांगा.
1,16,000 रुपये दिले.
हा.
गाडी 2.5 महिने झाले शोरूमला गाडी आहे.
त्यानंतर रिस्पॉन्स काय आहे?
अजून पण त्यांनी हेच म्हणतात की 15 दिवस लागेल, 15 दिवस लागेल. हेच, अजून गाडी दिली नाही.
आमच्या गाडीचा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. 8 दिवस झाले माझे मिस्टर फेऱ्या मारतायत, पण उद्या या, परवा या अशा पद्धतीने सांगितले जाते. सर्व्हिस काय व्यवस्थित दिली जात नाहीये. तर फक्त त्यांच्याकडे एवढीच अपेक्षा आहे की लोकांना लवकरात लवकर सर्व्हिस द्यावी आणि त्यांनी सर्व्हिस मेंबर वाढवावेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.